समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
संविधान कुणीच बदलू शकत नाही. कुणाच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान बदलू शकत नाही.
समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचे काम संविधानाने केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान रूपी केलेले कार्य अतुलनीय आहे. सध्या संविधान बदलणार अशा अफवा पसरवून जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे, परंतु कोणाच्या बापाचा बाप आला तरी हे संविधान बदलू शकणार नाही, असे वक्तव्य केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले. ते अंकलखोप येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास दिलेल्या सदिच्छा भेटीवेळी बोलत होते. सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच बाबासाहेबांच्या अस्थी असणाऱ्या पलूस तालुक्यातील अंकलखोप गावाला भेट देऊन या ठिकाणी असणाऱ्या बाबासाहेबांच्या स्मारकाची पाहणी केली. यावेळी बोलताना मंत्री आठवले म्हणाले की हे स्मारक जरी लहान असले तरी या स्मारकातून बाबासाहेबांच्या कार्याची व विचारांची प्रेरणा भीम अनुयायांसह जनतेला मिळेल. या स्मारकाचे काही काम अपूर्ण आहे, त्यासाठी लागणारा निधी शासनाकडून मिळावा यासाठी प्रयत्न केले जातील. त्याचबरोबर आणखी काही निधी कमी पडल्यास तो माझ्या फंडातून पुरवण्यात येईल व या स्मारकाचे काम उत्कृष्ट असे होईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
मला नेहमी देत असते अत्यंत चांगली झोप, कारण माझ्यासोबत आहे तुमचं अंकलखोप.
आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये कविता करीत आपल्या मनोगतास सुरुवात केली. दरम्यान रामदास आठवले यांचे अंकलखोप गावी आगमन होताच महिलांनी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. यावेळी पलूस तालुका Republican Party of India Athawale गट व युवक आघाडी पलूस तालुका पत्रकार संघटना यासह विविध संस्था संघटनांच्या वतीने मंत्री आठवले यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागतपर सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली, कोल्हापूरसह इतर जिल्ह्यातून विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी, Republican Party of India Athawale गटाचे तसेच युवक आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आज एका ऐतिहासिक गावामध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव आहे. त्यामुळं मला नेहमी देत असते अत्यंत चांगली झोप. मला नेहमी देत असते अत्यंत चांगली झोप, कारण माझ्यासोबत आहे तुमचं अंकलखोप. बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते. बाबासाहेब आंबेडकर जाऊ गेले, जास्त बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी सुद्धा या ठिकाणी आहे आणि अनेक वेळेला इथं येण्याच्या संबंधातला प्रयत्न केला, पण इथं येता आलं नव्हतं. पण सांगलीवरून मिरज आणि मिरजवरून मुंबईला सातत्यानं जाण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं अंकलखोपला मी आलं पाहिजे. तर हे अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं स्मारक उभं राहिलेलं आहे, छोटंसं आहे, पण याची किंमत फार मोठी आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ म्हटल्यानंतर सर्व समाजाला एकत्र करणारी चळवळ. जसा वरती आपला स्तूप आहे आणि या स्तूपाच्या आतमध्ये आपण सगळे लोक आहोत, त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार म्हणजे फार मोठा स्तूप होता आणि त्या स्तूपाच्या खाली सर्व जाती धर्माचे लोक असले पाहिजे. या देशाचं संविधान लिहिताना बाबासाहेबांनी हाच विचार केला की मला सगळ्या देशाला एकत्रित बांधायचं आहे आणि 140 करोड देश आज तर 140 करोड आहे. सुरुवातीला देशाला स्वातंत्र्य मिळालं, संविधान लिहिलं त्यावेळेला देशाची लोकसंख्या जरा कमी होती, पण जी लोकसंख्या होती त्या सर्व लोकसंख्येच्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देणारं संविधान आपलं आहे. बाबासाहेब आंबेडकर जर कदाचित ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन नसते तर कदाचित संविधानाला तेवढा न्याय मिळाला नसता, इथल्या माणसाला न्याय मिळाला नसता. बाबासाहेब आंबेडकर अपमान सहन करणारे होते, वेळ आली तर सडेतोड अशा पद्धतीचं उत्तर देणारे सुद्धा ते होते. माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी सातत्यानं संघर्षाची भूमिका घेणारे बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेब म्हणायचे की माझी जी वाणी आहे ती वाणी थोडीशी माझी थोडी स्ट्रॉंग आहे आणि बाबासाहेब म्हणायचे की मवाळ भाषा असली पाहिजे, पण एखादे मोठं झाड आहे त्या मोठ्या झाडाला ब्लेडनी कापा असं म्हटलं तर आपल्याला त्या झाडाला कापता येणार नाही. त्यासाठी त्याला मोठ्या कुऱ्हाडीची आवश्यकता आहे. कुऱ्हाडीचे घाव घातल्याशिवाय ते झाड तुटणार नाही. त्यामुळे या देशामध्ये जी जाती व्यवस्था आहे त्या जाती व्यवस्थेला उखडून टाकायचं असेल, उखडून टाकायचं असेल तर ब्लेडनी आपल्याला ब्लेड चालवून अजिबात ते होऊ शक्य नाही आणि म्हणून त्यासाठी त्याच्यावर घाव घातले पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी ही भूमिका मांडली की ज्या समाजाने आमच्यावर काय वेळेला अन्याय केलेला आहे त्या व्यक्तीची चूक नाही, हजारो वर्षापासूनची त्यांच्या डोक्यामध्ये ही विचारसरणी पेरलेली आहे की हा अछूत आहे, हा महार आहे, हा मांग आहे, हा चांभार आहे, हा अस्पृश्य आहे, अनटचेबल आहे आणि म्हणून त्या माणसाने आमच्यावर अन्याय केलेला आहे, त्या माणसाची चूक नाही, ही भूमिका बाबासाहेबांची होती. त्यामुळे पिढ्या पिढ्यापासूनचा त्यांच्या मनातला जो विचार आहे तो विचार काढून टाकायचा असेल तर प्रबोधनाची आवश्यकता आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या 14 तळ्याच्या सत्याग्रहाला गेल्यानंतर तिथं प्रचंड दगडफेक झाली, त्याच्यामध्ये शेकडो लोक जखमी झाले आणि जखमी झालेले लोक बाबासाहेब आंबेडकरांकडे गेले आणि ते म्हणाले की बाबासाहेब, आम्हाला सुद्धा आदेश द्या, आमच्यावर 14 तळ्याच्या सत्याग्रहाला आम्ही आलेलो आहोत म्हणून आमच्यावर दगडफेक झालेली आहे. त्यावेळेला शिक्षणामध्ये अजिबात एक माणूस जात नव्हता शाळेमध्ये, सगळे धोतरवाले, टोपीवाले, फेटेवाले. तर त्या बाबासाहेब म्हणाले की तुम्हाला त्यांच्यावर अजिबात अशा पद्धतीचा हल्ला करता येणार नाही, आपला समाज फार लहान आहे, गावागावामध्ये आपले मुठभर लोक आहेत, जर आपण असं काय केलं तर आपल्या समाजाची हालत अत्यंत गंभीर होऊ शकेल. आणि म्हणून मी आता अगोदर जे सांगितलं की बाबासाहेब म्हणाले की ते दगड फेकणाऱ्यांची चूक नाही, ते पिढ्यानपिढ्याचा त्यांच्या डोक्यात असलेल्या विचाराची चूक आहे. म्हणून आज आपल्याला परिवर्तन दिसतंय. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे अनेक कटआउट पोर्ट्रेट आपल्याला लागताना दिसतात. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे डिजिटल अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर आज बाबासाहेब आंबेडकर, मी परवा अमेरिकेमध्ये होतो, मी एप्रिलमध्ये गेलो होतो, 14 एप्रिलला मला बोलवलं होतं युएनच्या ऑफिसमध्ये आणि नंतर लगेच 2 महिन्यामध्ये मला एका फिल्म फेस्टिवलसाठी बोलवलं होतं. तर त्या ठिकाणी कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकलेले होते, तिथं लेमन लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. तर बाबासाहेबांची कीर्ती जगभरामध्ये आहे, बाबासाहेबांची कीर्ती साऱ्या देशामध्ये आहे. या देशाचं संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर म्हणून नरेंद्र मोदीजी सातत्य त्या ठिकाणी कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकलेले होते, तिथं लेमन लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. तर बाबासाहेबांची कीर्ती जगभरामध्ये आहे, बाबासाहेबांची कीर्ती साऱ्या देशामध्ये आहे. या देशाचं संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर म्हणून नरेंद्र मोदीजी सातत्यानं त्यांची भूमिका मांडत असतात. संविधान कुणीच बदलू शकत नाही, कुणाच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही.
त्यामुळे संविधान बदलणं एवढं सोपं काम नाही. काही लोक विनाकारण समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं आपल्याला, आपल्या समाजाला आता बाबासाहेबांच्या विचारांनी पुढे जायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी पुढे जायचं आहे. अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्या वाचून त्यांची वैचारिक भूमिका आपल्या आपल्या मनात ठेवायची आहे. बौद्ध समाज, मातंग समाज, चर्मकार समाज, पचकया समाज, खाटीक समाज, तो शेड्यूल कास्टचा समाज आहे. या सगळ्या समाजाला रिपब्लिकन पक्षाच्या बॅनरखाली एकत्र आणायचं आहे. बाबासाहेबांची इच्छा होती की सगळे शेड्यूल कास्ट, OBC आणि जनरल कॅटेगरीमधले मराठा असतील, ब्राह्मण असतील, लिंगायत असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, लिंगायत असतील, जैन असतील, या सगळ्या लोकांना आपण आपल्या पक्षात आणलं पाहिजे. ठीक आहे, पक्षाचा विषय वेगळा आहे, पण बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाची संकल्पना हीच होती की फक्त शेड्यूल कास्टच्या मतावर निवडून येणं अशक्य आहे, कारण मी स्वतः निवडणुकीमध्ये पडलेलो आहे. मी म्हणजे बाबासाहेब पडलेले होते. 52च्या निवडणुकीमध्ये ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पक्षाच्या काजरोळकरांनी मुंबईच्या लोकलोक मतदारसंघामध्ये हरवलं होतं. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाची व्यापक संकल्पना मांडली. तो पक्ष मी आणि माझे सहकारी आम्ही चालवत आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.